आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे मंदिरात दर्शनासाठी बनावट ऑनलाईन दर्शन पास मिळवून त्याचा काळाबाजार करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला असून पाच जणांना अटक केली आहे. संबंधितांनी एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस बनावट पास काढून पाच हजार नागरिकांना दिल्याचेही चौकशीत निष्पन्न झाले. दिलीप नाना झोले, सुदाम राजू बदादे राहणार पेगलवाडी, समाधान झुंबर चोथे, मनोहर मोहन शेवरे दोघे राहणार रोकडवाडी व शिवराज दिनकर आहे राहणार निरंजनी आखाड्याजवळ ही अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे भाविकांची नेहमीच दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत दर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे दोन पर्याय आहेत. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती दोनशे रुपये घेतले जातात. त्यासाठी मंदिर परिसरात दर्शन पास काउंटर तसेच ऑनलाईन दर्शन पास काढण्याची व्यवस्था आहे. गेल्या काही दिवसात त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याचे भाविकांचे म्हणणे होते. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांनी त्याची गंभीर दखल घेऊन पोलिसांना कडक कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. पोलिसांनी सापळा रचत गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून एकूण पाच जणांना ताब्यात घेतले. ते बनावट नाव, पत्ता, बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळवून ते गरजवंत भाविकांना दोनशे ते पाच प्रतिव्यक्ती तब्बल सातशे ते एक हजार रुपयांना विकत होते. त्यांच्या झडतीतून मिळालेल्या मोबाईल व मेल I डीच्या हिस्ट्रीवरून हे दिसून आले. या संशयिताच्या विरुद्ध पोलिसांनी तक्रार देत गुन्हे दाखल केले असून त्यांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत ऑनलाईन पास काढणाऱ्या पद्धतीतील दोष समोर आला आहे. त्यात अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. मंदिर प्रशासन अध्यक्षांनी चर्चा झाली असून त्यात योग्य त्या सुधारणा तातडीने करण्यात येणार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवी मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी महेश कुलकर्णी यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.